जय सद्गुरु. मी दामिनी, रसोई से जिंदगी तक मध्ये सखींना तुमचं मनापासून स्वागत. सखींना आज आपण थोडीशी शॉपिंग केलेली आहे आणि आपला मिक्सर खराब झालेला, तर रसोई से जिंदगीसाठी आज मी एक नवीन मिक्सर आणलेला आणि त्याच्याबरोबर काय काय आणले ते पण मी तुम्हाला दाखवते. आपण पहिला मिक्सर बघूया. विजय सेल्स मधून मी घेतलेला आहे आणि तिथे खूप छान छान वस्तू मिळतात आणि गॅरंटी चांगली असते. तर आता आपण बघूया. हा बघा, हा आपला आहे मिक्सर. तर बघा किती मस्त मिक्सर आहे, होय की नाही? कलर पण छान आहे आणि मिक्सर पण छान आहे. मी घेतलेला आहे बजाज कंपनीचा आणि हजार वोल्टेजचा आहे तो, म्हणजे आपला मसाला लगेचच बारीक आणि वाटल्या जाईल. तर हा आहे आपला मिक्सर. आता आपण भांडी बघूया. हा बघा एक मोठा जार आहे आणि याच्यामध्ये मोठं जास्तीचं वाटण वगैरे असेल तर आपण याच्यामध्ये वाटू शकतो. आणि त्याच्यासाठी हे झाकण आहे आणि झाकण पण चांगल्या क्वालिटीचं आहे, जाड आहे बघा आणि एकदम टाईट लागतं, है की नाही? म्हणजे लवकर निघणार नाही ते, असं उडणार नाही, असं छान आहे आणि म-, मजबूत आहे हे मिक्सर ना, मजबूत आहे. हे झालं एक भांड. आता हे दुसरं भांड, आपल्याला थोडंसं च-, चटणी करायची असेल, थोडंसं वाटण काढायचं असेल, अद्रक लसूण पेस्ट करायची असेल, काही तुम्हाला वाटायचं असेल तर त्याच्यासाठी हे त्याचं झाकण आहे आणि हे पण मजबूत आणि छान आहे. भांडी खूप छान आहेत, स्टील चांगलं वापरलेलं आहे. आता आपण तिसरं बघूया. हे आहे तिसरं भांड. तर हे आहे ज्युसर. याच्यामध्ये तुम्ही बीट, गाजर किंवा काही, अ, फळं असतील आपली ती टाकायची. आणि हे बघा, याला जाळी आहे बारीकशी, दिसते का तुम्हाला? अशी बारीकशी याच्यामध्ये जाळी आहे. आपण जेव्हा याच्यामध्ये फ्रूट, गाजर, बीट काही टाकू तर याच्या आतमध्ये टाकायचं बारीक तुकडे करून असं, आणि मग ह्याच्यामध्ये रस निघणार आणि जो पण चोथा असेल ते ह्याच्यामध्ये राहणार, म्हणजे याच्यातून गाळल्या जाणार, तो बरोबर फिरणार आणि गाळल्या जाणार. खूप छान आहे, मला तरी खूप आवडलं हे. आणि हे त्याचं झाकण. आता आपण तिसरं भांड बघूया. म्हणजे चार भांडी मिळाली आणि, अ, कमी पैशामध्ये मिळाली आणि एक्सचेंज ऑफरला होतं ते, म्हणजे आपला जुना मिक्सर देऊन त्याला थोडेसे पैसे आपण देऊन तो घेतलेला आहे. आणि हे आहे चौथं भांड. तर याच्यामध्ये तुम्ही इडलीचं जे बॅटर असेल, तांदूळ वगैरे वाटण्यासाठी खूप छान आहे बघा. आणि याला चार आहेत आतमध्ये ना, याच्या आतमध्ये जो ब्लेड आहे तो चार ह्याचा आहे, म्हणजे आपलं, अ, जर तांदूळ कसे जरा जाडे असतात ना, कडक वस्तू वाटण्यासाठी. आणि त्याला पण हे आहे झाकण, ते पण मजबूत आहे.
आणि टाईट बसणार आहे बघा. आणि मिक्सर बघा छोट्याशा जागेमध्ये व्यवस्थित बसू शकतं. म्हणजे याचं आता हे जे बनवलेलं आहे ते व्यवस्थित छोट्या जागेमध्ये बसेल असं बनवलेलं आहे. आणि हल्ली तशाच वस्तू बनवल्या जातात बघा. आणि कलर खूप छान आहे. सफेद असेल तर काय होतंय, ते पिवळे वगैरे असे डाग पडतात, काळं असेल तर दिसून येत नाही इतकं. तर हा आपला झाला मिक्सर. आता आपण दुसरं बघूया. आता आपण दुसरं काय आणलंय ते बघूया. आता आपण आणलंय मिनी ब्लेंडर. तर तो कसा आहे बघा. आपल्याला थोडासा शेंगदाण्याचा कूट करायचा असेल किंवा थोडंसं सुकं खोबरं वाटायचं असेल किंवा काही वाटायचं असेल तर आहे ना छोटासा आपला मस्त छोट्या जागेमध्ये. आणि त्याची भांडी बघूया आपण. हे बघा, हे छोटंसं असं भांड आहे, याच्यात तुम्ही शेंगदाण्याचा कूट, खोबरं, अद्रक लसूण पेस्ट, थोडासा ठेचा काही करायचं असेल ते करू शकतो. हे उलट आहे, हे असं असं भांड लावायचं टाईट, कारण ते मिक्सरमध्ये फिरलं पाहिजे की नाही. आणि नंतर असं काढायचं. हे बघा, म्हणजे वाटून झाल्यानंतर असं उलट घ्यायचं त्याला आणि आपलं काही वाटलेलं असेल तर ह्याच्यामध्ये येणार. आणि हे त्याचं ब्लेड आहे. तसं आपल्याकडे मोठं भांड आहे, ते पण आपण याला असं लावू शकतो. आणि याचा एक सिस्टम अशी आहे ना की लॉक झाल्याशिवाय ते चालू होणार नाही, म्हणजे ते व्यवस्थित लॉक होणार तेव्हाच ते फिरल्या जाणार. हे असं आहे बघा, टाईट झालं व्यवस्थित, आता मिक्सर फिरल्या जाणार आणि एकदम थोड्याशा जागेमध्ये बसणार आहे आणि एकदम छान आहे आणि क्वालिटी छान आहे, प्लास्टिक हलकं नाहीये. हे झालं दुसरं भांड. आता त्याच्यामध्ये त्यांनी एक बॉटल पण दिलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही मेजरमेंट घेऊन ना तुम्हाला काय घ्यायचं वाटायचं असेल, काही करायचं असेल, याच्यामध्ये मेजरमेंट दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही घेऊन वाटू शकता. त्यालाच हे लावायचं असं आणि ते त्याला असं लावून लॉक होतं आणि हे फिरल्या जातं. हे खूप छान, मला खूप छान वाटलं, हे वेगळं एकदम. म्हणजे त्या लिक्विड जर असेल तर तुम्ही त्या मेजरमध्ये स्मूदी करायची असेल तर सगळ्यात महत्वाचं स्मूदी, ज्यूस काही करायचं असेल, बनाना ज्यूस, ऍपल ज्यूस, तर हे मेजरमेंटनी ते घेऊन व्यवस्थित करता येतं आपल्याला. खूप छान आहे हे. म्हणजे मला जे आवडलं ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. आता हे झालं आपलं, आता हे झालं आपलं ब्लेंडर. आपण तिसरी वस्तू बघूया आता. आणि त्याला असे छान कॅप्स वगैरे दिले. जर तुम्हाला बॉटल जर त्याच्यामध्ये मेजरमेंटला नको हवी असेल, अशी वाटायचं नसेल तर हे तुम्ही प्रवासात सुद्धा किती एम एल वगैरे प्यायचं असेल, मुलं जिमला जातात त्यांच्यासाठी पण फार छान आहे बघा. हे झाकण आहे त्याला, म्हणजे दोन्ही गोष्टींचा उपयोग होतो याला. आता आपण तिसरी वस्तू बघूया. हे बघा, तिसरी वस्तू आहे हँड मिक्सर. आपण बघूया आता, जे आपण केक वगैरे करतो की नाही, तुम्हाला चित्रावरून तर कळलंच असेल काय आहे ते. केक करायचा आहे, छास करायची आहे किंवा पीठ मळायचं आहे. हे बघा, याच्यामध्ये ना असे चार ब्लेड दिलेले आहेत. हे आहे ना, तर त्याच्यामध्ये छास, तूप काढायचं असेल किंवा आपल्याला ढोकळा करण्याचं बेटर करायचं असेल किंवा केक करायचा असेल तर त्याच्यासाठी हे आहे. आणि हे आहे पीठ मळण्यासाठी. आपण याचा वापर करून बघूया नंतर. आहे की नाही, छोटंसं आणि मस्त आहे. हे बघा, हे ना ब्लेड ते इथे लावायचे आणि इथे बटन दिलेलं आहे वरती, आणि ते असं दाबलं की मस्तपैकी असं गोल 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 फिरणार ते, आहे की नाही. हँड मिक्सर. आणि हे कुठल्या कंपनीचं आहे, फिलिप्सचं आहे. आता आपण दुसरं बघूया. हे पीठ मळण्यासाठी आहे, त्याच्या चित्र तर तसंच दाखवलेलं आहे, आपण वापर करून नक्की बघूया याचा. हे बघा, हे दोन असे आणि हलका आहे वजनाला, जास्त जड नाहीये, छान आहे, छोटस आहे. आणि खरं तर छोटस कलर छान आहे आणि छोट्या जागेमध्ये बसणाऱ्या आणि उपयोगी वस्तू आहेत. तर ह्या झाल्या विजय सेल्सचा वाढदिवस होता त्या दिवशी विजय सेल्सचा, त्याच्यामुळे थोडं कन्सेशन मध्ये वस्तू मिळालेल्या आहेत. आता आपण चौथी वस्तू काय घेतली ती बघूया. आणि आता आपण चौथी वस्तू घेतलेली आहे आपली वॉशिंग मशीन. आपली जुनी आहे ती खराब झालेली, मग आता आपण नवीन घेतली. आणि जुन्या मशीन मध्ये काय माहितीये का, हा जो भाग आहे ड्रेनेजचा जो भाग आहे तो एकदम असा खोलपर्यंत आहे. पहिली मशीन कशी असायची, अशी मोठी असायची, आणि हा पोर्शन आहे ना उंचीला जास्त आहे. पहिल्या ह्याच्यात उंचीला जास्त नव्हता, हिथून अशी लांबी जास्त होती, पण आता ही छान आहे आणि कलर अतिशय सुंदर आहे. बघा बघा सगळे फीचर्स दिलेले आहेत त्याच्यामध्ये. ही आहे आपली वॉशिंग मशीन. आपण जेव्हा कोणती पण नवीन वस्तू आणतो की नाही, तर त्यावेळेस त्याची पूजा करायची, काही असो. आता आपण याच्यामध्ये ना कोथिंबीरीची चटणी करूया, अद्रक आणि मिरची. आपल्याला काहीतरी करून बघायचं ना त्याच्यामध्ये, तर आपण कोथिंबीरीची चटणी करणार आहोत. म्हणजे छोट्याशा भांड्यामध्ये कोथिंबीरीची चटणी कशी होते ते बघूया आपण. आणि हे झाकण आहे बघा, आहे की नाही, ह्याला ब्लेड आहे. तर ह्याला ना लॉक सिस्टम आहे बघा, लॉक झाल्याशिवाय ते होणारच नाही. हे बघा, लॉक झालं. आता तुम्हाला किती बारीक पाहिजे, जाड पाहिजे त्या हिशोबाने. आता तरी आपली चटणी तयार झाली, आपण काढून घेऊया. एकदम मस्त आहे आणि मटेरियल खूप छान आहे, जाड आहे असं, अतिशय सुंदर आणि छान आहे ही आपली चटणी तयार.